नमस्कार, आपण पाहतात INDIAN POLICE MITRA BHARAT news channel. बिग बजेट चित्रपट लाडकी बहीणच्या मुहूर्ताला माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती. मराठी चित्रपटसृष्टीत एक नवे पर्व घेऊन येणारा लाडकी बहीण हा बिग बजेट चित्रपटाचा भव्य शुभारंभ नुकताच संपन्न झाला. विशेष म्हणजे या चित्रपटाच्या पहिल्या क्लॅपला महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः उपस्थितीत राहून शुभेच्छा दिल्या. या विशेष प्रसंगी त्यांनी क्लॅप देत लाडकी बहीण या चित्रपटासाठी यशस्वीतेच्या शुभेच्छा दिल्या आणि मराठी चित्रपटाच्या वाढत्या दर्जाचे कौतुकही केले. कार्यक्रमाला चित्रपटाचे दिग्दर्शक गणेश शिंदे, निर्माते महेश देशपांडे, सहनिर्माते अनिल वनवे आणि गजानन शिंदे यांनी आपल्या उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा वाढवली. या चित्रपटात झळकणारी अभिनेत्री सारिका जाधव आणि लोकप्रिय कलाकार विक्की लकी यांनी देखील मुहूर्तावेळी आपली उपस्थिती दर्शवली. यावेळी शिवसेना सातारा जिल्हाप्रमुख श्री चंद्रकांत जाधव तसेच सन्माननीय अधिकारी, मान्यवर आणि फिल्म इंडस्ट्रीतील मंडळी देखील उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी मराठी चित्रपटसृष्टीच्या भविष्यातील शक्यतांवर प्रकाश टाकत लाडकी बहीण या चित्रपटाबद्दल सकारात्मक अपेक्षा व्यक्त केल्या. गणेश शिंदे दिग्दर्शित लाडकी बहीण हा चित्रपट केवळ मनोरंजन नसून सामाजिक भावनिक नातेसंबंधावर भाष्य करणारा सशक्त प्रयत्न ठरणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभेच्छामुळे या चित्रपटाला नवसंजीवनी मिळेल यात शंका नाही. लिखाण संपादक डॉक्टर सुरेश राठोड. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.